हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार साथियों, हो जाओ तैयार, हो जाओ तैयार.
महिलांच्या वतीने आंदोलन करण्यात, काय सांगाल, नेमकं काय आंदोलन?
आम्ही तेजस्विनी महिला हा एक मंच आहे, खुला मंच आहे आणि सगळ्या महिला या ठिकाणी ठाणे शहरातल्या उत्स्फूर्तपणे एकत्र आलेल्या आहेत. याच्यामध्ये गृहिणी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, डॉक्टर्स आहेत, वकील आहेत, प्राध्यापक आहेत आणि ह्या सगळ्या तसेच काही वेगवेगळ्या समाजाचं प्रतिनिधित्व करणाऱ्या महिला इथे आलेल्या आहेत. आणि जे पेपरमधनं येत आहे, जे मीडियामधनं येत आहे, संदेशखालीच्या बाबतीत महिलांवरती अत्याचार 12-13 वर्ष होत आहे आणि तिथल्या शासनाला याची माहिती नाही. एक अधम माणूस आणि त्याचे काही हस्तक हे तिथे अत्याचार करत आहेत. ही एक अत्यंत घृणास्पद, अतिशय निंदास्पद अशी गोष्ट आहे. आणि भारतासारख्या लोकशाहीवादी देशामध्ये जिथे महिला आयोग आहे, जिथे मानवी अधिकार आयोग आहे, जिथे हायकोर्ट आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या पोलीस यंत्रणा आहेत आणि ते सगळं डावलून जर एखादी व्यक्ती आणि एखादं शासन हे महिलांची गळचेपी करत असेल तर ते आम्ही सहन करणार नाही. आणि एखाद्या प्रदेशात होत असेल तर ह्याचा अर्थ असा नाही की बाकीच्या प्रदेशातले, बाकीच्या गावामधले, बाकीच्या खेड्यामधले लोक गप्प बसतील. ते सगळे या महिलांच्या पाठीशी आहे. आमचा पूर्ण नैतिक पाठिंबा या महिलांच्या लढ्याला आहे. आणि त्या महिला जेव्हा तो शहाजहान फरार झाला ईडीची कारवाई झाल्यावर, तेव्हा या महिला बोलायला लागल्या, म्हणजे त्यांच्यावर किती मोठी दहशत होती हे पहा. लहान लहान मुलींनासुद्धा त्या शेख शहाजहाननं सोडलं नाही. इतका अधम, इतका एक नराधम, एक क्रूर असा वृत्तीचा हा माणूस आणि त्याला शासन यंत्रणा पकडू शकत नाही, पोलीस यंत्रणा पकडू शकत नाही, तर आपण कोणाला जाब विचारणार हा एक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. म्हणून आज त्या शासनाला जाब विचारायला तसंच केंद्र सरकारला सुद्धा आम्ही या ठिकाणी मागणी करत आहोत की ताबडतोब आपण त्या नराधमाला अटक करावी, त्याला फाशीची शिक्षा द्यावी आणि त्याच्यावरती योग्य ती कारवाई करावी. शासनावरती सुद्धा पश्चिम बंगालच्या योग्य ती कारवाई करण्यात यावी.